आणि जगातली सगळ्यात मोठी तोफ ते म्हणजे जयवान कॅनन, म्हणजे जयवान तोफ. भाऊ, हे जवळजवळ दोनशे टनाची आहे. आता प्रश्न येते का अरे बा, हे एवढी मोठी तोफ आहे तर बारूद किती लागत असेल याले, बरोबर आहे. तर त्याचं कारण असं आहे भाऊ की इथले राजा जर इथं असतील, जसं आता सव्वीस वर्षाचे आहेत ते राजा आहेत, ते इंडियन पोलो टीमचे कॅप्टनही आहे, पण त्यांचं एज्युकेशन चालू आहे, ते लंडनला असतात बऱ्याच वेळा. पण ते जर इंडियात असले तर वरचाही फ्लॅग लावतात, म्हणजे जयपुरात असले तर वरचाही फ्लॅग असते. आता भाऊ हे अजूनही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, गव्हर्नमेंटची नाही. पण मग त्याच काऊन नाही दाखवलं बा, ते एका ब्लॉगमध्ये मग तो तो लय चार घंट्याचा ब्लॉग झाला असता, म्हणून असे तुकडे पाडा लागले. मस्त रे, क्या बात आहे, एक नंबर, हे आवडलं आपल्याला. चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युज्युअल एक नवीन ठिकाण. आपली चालू आहे हे जयपूर सिरीज आणि आपण कुठे आहे? जयपूर पिंक सिटी राजस्थानमध्ये. आणि त्याचाच एक स्पॉट आज मी तुम्हाला दाखवायला घेऊन आलो, तो म्हणजे हा जयगड फोर्ट आमेर. सकाळी नऊ वाजतापासून संध्याकाळी साडेसहा वाजे लोक असते आणि इकडे जा लागते जिकडून हे गाडी येऊन राहिली. आपण बी आपली गाडी घेऊन जाऊ जयगडले, आपली गाडी आहे हे. चलो. तब्बल भाऊ चार साडेचार किलोमीटरचा हा घाट आहे, अशी चढाई आहे जयगडसाठी.
जयगड.
चलो भाऊ, उठून असं करून असं आलो आपण. आणि हे इकडे आहे जयपूर सिटी, ते जलमहल जे आहे ते ते तिथं आहे आणि कनक महल हे इकडे आहे आणि अजून आपल्याला इकडे जाणं आहे. आणि हे आपली ॲटो. चलो. आणि अशा प्रकारे आपण पोहोचलो भाऊ हे जयगड फोर्टवर, जयगड किल्ला. आता तिकीट काढावं लागते, तिकीट घर तिकडे आहे आणि इकडून एंट्री आहे. चला तिकीट काढून घेऊ.
लीजिए.
Thank you.
Welcome.
हे घेतलं भाऊ, दीडशे रुपये आहे माणसाचे, लेकराचे पंच्याहत्तर, विद्यार्थ्याचे पंच्याहत्तर. इकडून जावं लागते, इकडे अंदर गाडी तुम्ही नेऊ शकता, त्याचे ते चार्जेस घेतात, किती घेतात काय माहीत. ये है गेट. चलो, राजा जयसिंगाची प्रॉपर्टी आहे भाऊ हे.
इकडून आपण आलो भाऊ, हे इकडे असं जायचं आहे. चला माहिती पुढे देतो, पहिले पाहून घ्या. त्या ऑटोवाल्या दादानं सांगितलं भाऊ की अठी तोफीचा कारखानाही होता आणि जगातली सगळ्यात मोठी तोफ ते म्हणजे जयवान कॅनन म्हणजे जयवान तोफ, ती इकडे आहे. ते पाहायला जाऊ आपण आता. चलो. आणि हे आहे भाऊ ते जयवान तोफ, जगातली सगळ्यात मोठी तोफ. हे बा, हे चाकच जर पाहिलं की नाही, दहा बारा फुटाचं चाक अशी नाही, मोठं चाक, लाईन चाक अशी पाच एक फुटाचं. तुम्हाला दिसून राहिलं ते एकदम छोटं भाऊ, पण हे पहा, ये बा, हे तोफ आहे, क्या बात है, एकदम जबरदस्त. बाप रे बाप. भाऊ हे जवळजवळ दोनशे टनाची आहे, है की नाही. चार हत्ती पाहिजे होते हे मुवमेंट करायला, इकडून तिकडे न्यायला, है ना. आणि दुसरी गोष्ट, हे जेव्हा टेस्टिंग घेतली याची, तर टेस्टिंगसाठी तर मग ते पेटवा लागेल आणि तो गोळा सोडा लागेल. तर अठूनपासून म्हणजे या जयगड किल्ल्यापासून पंचावन्न किलोमीटरवर हा दुसरा जिल्हा आहे ते समजा, तर त्या जिल्ह्याच्या एका गावात ते तो गोळा पडला होता पंचावन्न किलोमीटर दूर. तरी गोळा पडला तर तरी पडलं खड्डा, आणि ती विहीर अजूनही आहे म्हणतात, पंचावन्न किलोमीटर दूर. बेकार आहे. पहिले कारखानाच होता अटी या याचा तोफेचा, आहे की नाही. याची हाईट पाहून घ्या बा, मी जमिनीवर आहे, हे हे याचा आय लेवलले कॅमेरा घेतला, म्हणजे ते त्याची जे हे सापटीन म्हणू आपण त्याला, त्याच्या थोडासा वर येतो मी, म्हणजे पाच फूट सापटीन असेल, पाच फूट वर ते चाकच असेल. बेकार आहे रे भाऊ. आणि तोफ अशी जर पाहिली अशी लंबी, ए अठूनपासून तर या आठ लोक आहे, म्हणजे पंचवीस तीस फूट लंबी आहे भाऊ हे अशी. जबरदस्त मारा करत असेल ते, बेकार आहे. हे दर दसऱ्याले भाऊ याची पूजा करतात, म्हणजे इथले रॉयल फॅमिलीचे मेंबर. मस्त आहे. एकतीस फूट उंच आहे भाऊ हे, म्हणजे लांब आहे. आणि लागे यायचं म्हणणं आहे म्हणजे हाईट याची नऊ फूट आहे, साडेनऊ फूट असं म्हणणं आहे. म्हणजे ॲक्च्युअल तोफीची, म्हणजे याची हाईट या या पॉईंटपासून तर अटलोक खाल्लोक समजा अशी जबरदस्त रे. मी ना तरी पहिल्यांदा पाहिली भाऊ हे, म्हणजे हे एवढी मोठी तोफ, बाकीच्या तर असतातच मग तोफ. म्हणजे हे जगातली सगळ्यात मोठी तोफ आहे. आणि याचं निर्माण कोण केलं तर सवाई जयसिंगजी द्वितीय त्यानं केलं तर सतराशे वीस साली. आता प्रश्न येते का अरे बा हे एवढी मोठी तोफ आहे तर बारूद किती लागत असेल याले, बरोबर आहे. तर शंभर किलो बारूद लागते एकदार मारा करायला. हो बेकार आले बा, शंभर किलो. चला आपण पुढचा स्पॉट पाहू. हे इकडे या तोफीपासून एक म्हणजे खालून जर पाहिलं तर हे असं एक टाईपचं बुरुज आहे, बुरुज. त्या बुरुजाच्या आंध्रे आहे, म्हणजे आंध्रे म्हणजे वर आहे. हा जयपूरचा व्ह्यू. आता त्या तोफीपासून आता इकडे जाऊन पाहू. तिकडे एक वॉच टॉवर सारखं दिसून राहिलं. आपण पहिले इकडून आलतो, असं असं आलतो, हे तोफ पाहायला गेलो. आता इकडे आलो आणि असं चाललो, आणि इकडे ते तिकडे तो खाली जो दिसते तो आमिरगड आहे. त्याचा अलग ब्लॉग आपण बनवलेला आहे, तो तुम्ही ना पाहिला असेल, संगम पॅलेस ज्याला म्हणतात. आणि हे आहे ते वॉच टॉवर. आता याच्यात दोन झेंडे लावलेले आहे, हा तिरंगा नाही आहे, पाच रंग आहे याच्यात. त्याची सत्ता ज्या ज्या राज्यात होती त्यानुसार त्यानं हा त्याचा ध्वज डिझाईन केला.
सवाई जयसिंगानं समजा. आता मग दोन दोन झेंडे काऊन आहे? एक मोठा झेंडा आहे आणि एक लहान झेंडा आहे. तर त्याचं कारण असं आहे भाऊ की इथले राजा जर इथं असतील, जसं आता सव्वीस वर्षाचे आहेत ते राजा आहेत, ते इंडियन पोलो टीमचे कॅप्टनही आहे, पण त्यांचं एज्युकेशन चालू आहे, ते लंडनला असतात बऱ्याच वेळा. पण ते जर इंडियात असले तर वरचाही फ्लॅग लावतात, म्हणजे जयपुरात असले तर वरचाही फ्लॅग असते. तर आता वरचाही फ्लॅग आहे म्हणजे काय, ते आहेत जयपुरात, आणि खालचा तर बरं त्यांच्या विजयाचं प्रतीकच आहे, तर कंटिन्यू राहतेच तो. ऐसी स्टोरी है भाई ये फ्लॅग की. लावणार आठवून जात असेल कुलूप लावायला त्याले, आणि असा वर गोल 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 पायऱ्या वर याठी फ्लॅग आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तर भाऊ, हे अजूनही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, गव्हर्नमेंटची नाही. आलं लक्षात? हे सगळ्यात टॉपचं ठिकाण आहे, तर तिथं काही जाता येत नाही, खाली कुलूप लावायला आहे, पण आपण जर गेला आहे ते आता ते हे सगळ्यात वरचं ठिकाण. आणि हा जो येलोइश कलरचा दिसते तो आमेर फोर्ट आहे भाऊ. आपण ना त्या बाजूला हे तळही आहे, हे शूट केलंच, पण मग त्याच काऊन नाही दाखवलं बा, ते एका ब्लॉगमध्ये मग तो तो लय चार घंट्याचा ब्लॉग झाला असता, म्हणून असे तुकडे पाडा लागले. चला पुढे. आणि त्या आमेर फोर्टवरून असा रस्ता ये इकडे आले, ये दिख रहा है रस्ता. आणि नटी बी काही मूर्ख लोक आहे ना, हे रिकामे धंदे करूनच ठेवला आहे. अबे जतन करा बे लेका हो हेटले का. तिकडून आपण असं आलो भाऊ चालत, आणि इकडे असं वर आपण काय पाहिली, तो पाहिला, तो झेंडा पाहिला, आणि या पॉईंटवर आलो होता. हे पहा, हे असं स्कल्पचर बनवायला भाऊ एक्झॅक्टली. आणि इकडे आहे the sculpture park. चलो अंदर जाके देखेंगे. फोर्टचं डिझाईन अलग अलग स्कल्पचर बनेल आहे तटी. हा एक चांगला कन्सेप्ट आहे. हे बघ, हे गिलास लावलेला आहेत, आणि बकेट लावलेला आहे, बॅटरी लावलेला आहे जुनी, टिफिन लावलेला आहे. हो हो, झाडू, छत्री, मस्त रे, क्या बात आहे, एक नंबर. हे आवडलं आपल्याला. हो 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 हो, माइंड ब्लोईंग. हे वा, क्या बात आहे, आर्टिस्ट. हा तर फ्लॅग. आपण जाऊ इकडे.
किल्ल्याचं स्कल्पचर सोडलेलं आहे, ठेवेलं आहे, सोडलेलं आहे काय म्हणून राहिलो मी. बोन टाईप आहे भाऊ, बोन खूप उंच आहे ते, खूप मोठा आहे. हे पार भाऊ, ते कॅमेराचे रोल नव्हते त्याचं तयार करेल आहे. ये देखलो, वा रे वा. चला रे बा, मग अपेक्षा आहे की हाही जयगड फोर्टचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपली सिरीज चालूच राहील, ब्लॉग कंटिन्यू येतच राहतील, कारण ज्ञानेश्वर माऊलीनंच म्हणेल आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम.